फक्त समाजासाठी, फक्त देशासाठी. सैनिक समाज पार्टीचं राजकारण हे समाजासाठी आहे, स्वार्थासाठी अजिबात नाही. कारण माणूस जेव्हा सैन्यामध्ये जाऊन येतो तेव्हा त्याला हे बाळकडू मिळतं की देशासाठी लढायचं आहे, समाजासाठी जगायचं आहे. देश आणि समाज हा जो दोन वर्ग आहेत यांच्यासाठी काम करायचं आहे. मग फौजी सतत जवान जवान येत आहे आणि त्याला जवान बनवण्याचं काम बहुतेक शेतकऱ्यांचं असतं. शेतकरी पुत्रच जवान असतात, आम समाजातील नागरिक जवान असतो, आम समाजातील नागरिकाचा पुत्रच जवान असतो. आणि त्यामुळे हे बाळकडू जे मिळालेलं आहे ह्या बाळकडूचा आधार घेऊन राजकारण करण्याची गरज निर्माण झाली आहे. का तर फौजी विचारधारेने समाजसेवा केलेले महान कर्मयोगी जगप्रसिद्ध समाजसेवक माननीय अण्णा हजारे आपल्या समोर आहेत. त्यांनी सुद्धा राळेगण सिद्धीमधून समाजसेवेला सुरुवात केली आणि ते जगप्रसिद्ध झाले. आता त्यांचा पावलावर पाऊल ठेवून सैनिक समाज पार्टीचा आजचा सोल्जर, रिटायर्ड सोल्जर हा सुशिक्षित आहे, बुद्धिजीवी आहे, धैर्यवान आहे आणि त्यालाच समाजसेवेचं बाळकडू मिळालेलं आहे. मग आपल्या बांधवाला, समाजातील आम समाजाला जो अन्याय होत आहे, राजकीय लोकांकडून अन्याय होत आहे, राजकीय लोकांचं जे राजकारण चालू आहे ते समाजासाठी नसतं, ते स्वार्थासाठी असतं. स्वतः आमदार खासदार झाला म्हणजे आपल्याला खूप गबाळ मिळवता येईल, खूप कमाई करता येईल, प्रशासनाला अंडर प्रेशर ठेवता येईल, दबावात ठेवता येईल आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना हाताशी धरून मलिदा खाता येईल. आता हा त्यांचा जो विषय आहे <clears throat> त्यामुळे हा समाज भरडला चालला आहे, संपूर्ण समाज भरडला चालला आहे. कारण हा समाज भीतभीत जगत आहे, अंडर प्रेशर जगत आहे, दबावात जगत आहे. त्यामुळे ह्या लोकांच्या जे दादागिरी लोकांचं आहे त्यांचा शिरकाव राजकारणात झाला. मग त्यांना हटवायचं कोणी? आम समाजाची खूप इच्छा आहे की असा आमदार नको, असा खासदार नको, असा मंत्री नको. फक्त टीका करून चालणार नाही. आजकाल सोशल मीडिया एवढी जबरदस्त झाली आहे की त्याला आता टी व्ही चॅनलचे किंवा तुमच्या पेपरची, प्रिंट मीडियाची आवश्यकता नाही. त्याचा फायदा सैनिक समाज पार्टीने घेतला आहे. सैनिक समाज पार्टीने हे वादळ निर्माण केलं आहे. आता आपल्यासमोर दोन उदाहरणं आहेत. सैनिक समाज पार्टीचा उमेदवार कसा असावा हे आपले तुकाराम डफळ आहेत. तुकाराम डफळ आहेत. तुकाराम डफळ बरोबर आम्ही सर्वजणांनी बारा जणांनी आमदारकी लढवलेली आहे. मग आम्ही बारा जणांनी आमदारकी लढवताना आम्हाला कोणाचा तरी फोन येत असेल, कारण अपक्ष उभे राहणारे, एकटे एकटे उभे राहणारे जे असतात त्यांना खाली बसवतात, त्यांना पैसे देतात, त्यांच्यावर दबाव आणतात. परंतु सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना दबाव आणण्याची कोणाचीही हिंमत नाही आणि लालच देण्याची तर अजिबात नाही. त्यामुळे आपण बारा उमेदवार उभे केले आणि ह्या सैनिक समाज पार्टीचं नाव महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल केलं, महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय नाव केलं. आता आपल्याबरोबर काही सिव्हिलियन पण असतात, ते सल्ला देतात, भीतीचा सल्ला देतात, ते पण बुद्धिमान असतात, ते पण टॅलेंटेड असतात, ते पण समाज हिताचे असतात. परंतु जसे की आपला अण्णा हजारे आपण तर म्हणतो माजी सैनिक म्हणून ते समाजसेवक आहेत, तसंच बाबा आमटे काही माजी सैनिक नव्हते तरी महान समाजसेवक होते. बाबा आढाव समाजसेवक होते, तुमचे प्रकाश आमटे समाजसेवक होते. या लोकांना समोर जवळ घ्यायचं आहे. या लोकांना जवळ याच्यासाठी घ्यायचं आहे की सैनिक समाज पार्टी एक मिलीजुली अशी एक पार्टी आहे, समाजाच्या हितासाठी पार्टी आहे. परंतु इतर जे बाहेरचे असतात त्यांना कळतं, परंतु they are under pressure. आणि निवडणूक लढण्याची पद्धत जी आहे सध्याची, बाप आमदार तो मुलासाठी काम करतो, बाप खासदार तो मुलासाठी काम करतो, कारखाना काढून ठेवतो, साखर कारखाना काढून ठेवतो आणि त्याच्याकडे टोळी असते आणि ह्या माध्यमातून ते व्होट बँक तयार करतात. कारण नोकरीला दिलं म्हणजे सामान्य माणूस त्याला च्या दावणीला बांधला गेला, तो दुसरीकडे मतदान करू शकत नाही, त्याला अंधभक्त म्हणतात. त्या नेत्याच्या बगलबच्चांना काहीतरी पोट भरायचं साधन बेकायदेशीर असलं, अवैध असलं, वाळू लष्कर वाळू तस्कर असले, तुमचे भूमाफिया असले, बिल्डर असले, हे लोकांचा धंदा चालतो म्हणून ते अंधभक्त होऊन जातात, त्या व्यक्तीचे अंधभक्त होतात. आता आपण अंधभक्त आहोत पण देशाचे आहोत.
आपण समाजाचे अंधभक्त आहोत, समाजप्रिय माणसं आहोत आणि आपल्याजवळ जर धैर्य, बुद्धी, टॅलेंट असेल तर समाजसेवा करण्यासाठी हे सैनिक समाज पार्टी एकमेव माध्यम आहे आणि हेच माध्यम या देशातील राजकीय परिवर्तन घडवून आणू शकतं. आज तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.